स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालेलो आहोत Tailbaila ट्रेक करण्यासाठी. तर आता आपण तेलबेल गावातून वरती आलोय. या बाजूने आपण कडेकडेने तेलबेल गावातून आपण वरती आलोय. पहिल्यांदा आपण इथं आल्यानंतर आपल्याला एक विहीर दिसते, दोन येतं, या बाजूला एक आणि या बाजूला एक. तर पाणी आहे पण ते पिण्यासारखं नाही. इथे एक शिवमंदिर आहे. तर एक मी दाखवतो तुम्हाला, इथे एक शिवमंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. इथून एक वाट जाते तैलबैलावरती जाण्यासाठी. तर आपण इथून जाऊयात, आजचा ट्रेक सुरू करूयात आपण इथं. तर ही वाट आहे, आपल्याला वाट वरती चाललेली आहे तैलबैला. तर चला आजच्या ट्रेकला सुरुवात करूयात आपण. तसंच कावडीचा डोंगर असंही बोललं जातं. तर Tailbaila हा एक सोशल मीडियावरती असं सांगितलं जातं का Tailbaila हा एक किल्ला आहे, पण तो एक किल्ला नसून ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे निर्माण झालेले दोन कातळीचे दोन कडे येतं. असं इतिहासात कुठेही असं तैलबैलाचे इतिहासात कुठेही किल्ला म्हणून नोंद झालेली नाही. तर सोशल मीडियावर काही इन्फ्लुएन्सर सांगतात की Tailbaila हा एक किल्ला आहे, पण हा एक किल्ला नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्या पाठीमागे आपल्याला तिथे जायचं आहे तैलबैलाला. तर चला आपल्याला ट्रेक करत करत तैलबैलाच्या ते मंदिर दिसते आपल्याला, त्या सुळक्यांपर्यंत जायचंय. दोन्ही सुळक्यांच्या मध्ये एक मंदिर आहे, तिथपर्यंत आपल्याला ट्रेक करत जायचंय. तर तैलबैलाचा वापर व्यापारी मार्गांवरती लक्ष ठेवण्यासाठी तैलबैलाचा वापर केला जायचा. तर तैलबैलाचा वापर हा प्रामुख्याने कोकणातून जेव्हा बंदरांचा माल यायचा, त्या घाटमाथ्यांवरती जो माल आणला जायचा त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तैलबैलावरून प्राचीन काळात त्याचा वापर केला जायचा. प्रामुख्याने वाघजाई घाटावरती नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा.